पुढची बातमी जळगाव जिल्ह्यामधून आहे. या जिल्ह्याला अतिवृष्टीचा चांगलाच तडाखा बसलाय. पाचोपा, एरंडोल, पारोळा या तालुक्यांना पावसाने चांगलं झोडपून काढलंय. अतिवृष्टीमुळे कापूस, मका, सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालंय. या पूरस्थितीचा पंचनामा करण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांनी पंचनाम्याची मागणी केलेली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा तडाखा लागलेला बसतोय, पाहायला मिळतोय. एरंडेल, पारोळा या तालुक्यांना जास्त फटका बसलेला आहे. पाचोपा या सुद्धा तालुक्याला चांगलाच फटका बसलेला आहे आणि भुसावळ तालुक्याला सुद्धा अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. वादळी वाऱ्याचा तडाखा या ठिकाणी सुद्धा बसलेला आहे आणि या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
जळगाव जिल्ह्यात पावसाचा कहर सुरू असून पाचोरा, एरंडोल, पारोळा या तालुक्यात खरं तर अतिवृष्टीनंतर भुसावळ तालुक्याला देखील अतिवृष्टीने झोडपले आहे. वादळी वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टीमुळे भुसावळ तालुक्यात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अक्षरशः शेतांमध्ये जे आहे पाणी साचल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते आहे. आपण सध्या भुसावळ तालुक्यातील तळवे शिवारात आहोत आणि या ठिकाणी आपण बघतोय की अक्षरशः मका जे आहे ते तरंगताना पाहायला मिळते आहे. मक्याचं हे पीक होतं, हे आता पाण्याखाली गेलेलं आहे. अक्षरशः खरं तर पाण्यामध्ये भिजलेल्या या मक्याला आता बुरशी लागण्याची भीती आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याच्या हाती नेमकं काय येणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. दुसरीकडे बघा, कपाशीच्या पिकातही खरं तर मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याने कपाशीचं पीक देखील धोक्यात आलेलं आहे. कपाशीला लागलेल्या कैऱ्या या देखील आता कुजू लागलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता मात्र ही वाढल्याचं पाहायला मिळते आहे. सातत्याने अतिवृष्टीमुळे व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी मात्र संकटात सापडला असून भुसावळ तालुक्यातही काल रात्री झालेल्या अतिवृष्टी व वादळी वाऱ्यामुळे शेकडो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. आपल्यासोबत या परिसरातील काही शेतकरी आहेत. आता काय सांगणार, खरं तर कशा पद्धतीचा पाऊस होता, वादळी वारा होता, कशा पद्धतीचं नुकसान जे आहे आपल्या शेतात झालं आहे?
पाऊस तर एक ते इतका तुफान झाला का ढगफुटीसारखा झाला. वादळ इतकं होतं की झाड पडले, सर्व मका पडला, कापूसाचं जे पीक आहे ते सर्व जमीनदोस्त झालं, सर्व होत्याचं नव्हतं झालं. पिकांचं नुकसान झालं झालं तर गुरांचा चारा पण गेला. काय गुरांना काय द्यायचं आता पुढे याचं काहीच सांगता येत नाही आता.
किती लागवड केलेली होती आपण?
आमची 4.5-5 एकर लागवड आहे मक्याची, कपाशीची आहे 3 एकर. सगळं पाण्याखाली गेलं ते. काय करायचं त्याचा प्रश्न तुम्ही पहा आता सरकार.
नक्कीच दादा, आपण बघतोय की सातत्याने अतिवृष्टीमुळे शेतकरी आहे हा हवालदिल झालेला आहे. आता देखील पुन्हा एकदा अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. काय नेमकी काल परिस्थिती होती? खरं तर पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची देखील धडपड पाहायला मिळाली.
हो, माझा पण कपाशी आहे 2 एकर आणि मका आहे 5 एकर. आम्ही सोसायटी काढून सण लावला आहे हे पीक. आता हे सर्व जमीन दोस्त झालेलं आहेत. आता आम्ही काय करायचं, पुढे कसं करायचं, तसं पहा आता तुम्ही.
गुरांचा चारा गेला आमचा.
शासनाकडे आपली आता मागणी काय असणार आहे?
आम्हाला तर आता काही कर्ज द्या, काही असं नुकसान भरपाई पाहिजे आम्हाला जशी काही थोडीफार तरी.
आणि त्याचा हे द्या. त्यामध्ये अशी म्हणजे तलाठ्यांची अशी होती की बुवा फक्त मक्याचा हे करा, परंतु नंतर लोकप्रतिनिधींनी सांगितलं की बुवा टोटल शेत म्हणजे जेवढं पण पीक पेरलेलं आहे त्याचं हे करा, नुकसान की झालेलं त्याचं हे करा,
अच्छा, म्हणजे पीक पेरा नोंदणी करण्यात आपल्याला सांगताय.
पीक पेरा नोंदणी करा आणि नुकसान की झालेलं ते सर्वे करा.
नक्कीच आपण बघतोय की ज्या पद्धतीने जळगाव जिल्ह्यात गेल्या 3 ते 4 दिवसापासून अतिवृष्टीने कहर केला असून भुसावळ तालुक्याला देखील अतिवृष्टीचा फटका बसला आहे. यामुळे शेकडो हेक्टरवरील पिके जे आहेत ते पाण्याखाली आले आहेत. वादळी वाऱ्यामुळे मका असेल, कापूस असेल, केळी असेल यासारखे पिके देखील जमीनदोस्त झालेले आहेत. एकीकडे मात्र आता राज्य शासनाकडून आणि मुख्यमंत्र्यांनी खरं तर मंत्र्यांना बांधावर जाऊन पाहणी करण्याचे आदेश दिलेले होते. मात्र लोकप्रतिनिधी, आमदार, नेते हे जे आहेत फक्त रोडावर असलेल्या शेतांमध्ये पाहणी करतायत, पण प्रत्यक्षात शेतामध्ये आतमधल्या शेतामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे याची पाहणी होत नसल्याची खंत देखील शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे तातडीने नुकसान भरपाई मिळावी अशी देखील मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.